अकोला शहरात निवडणुकीच्या नियमांचे उल्लंघन अकोला शहरातल्या माळसा नारायणी पब्लिक स्कूलच्या शंभर आत मंडप तयार केला असल्याने शासनाच्या नियमांचे उल्लंघन केले आहे त्यामुळे या बूथवर निवडणूक अधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे आता आधीची भूती कशाला अथर घेऊन ध्रुणाला हे आधीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या मुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये पेट्रोल पंपावर शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये कपड्याच्या दुकानांमध्ये मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूम ची आग विझवतो आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो घटना लगेच टाळतो अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर वर मुले मुली नेमणे आहेत अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस श्री साई गजानन लॉन बाळापूर नाका येथे संपर्क साधावा मोबाईल नंबर नाईन आणि डबल जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सब्स्क्राइब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन